नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजचे महत्त्वाचे अपडेट पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण प्रसारक संस्था, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. शाळेचे नाव श्रीराम माध्यमिक विद्यालय, निंभेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये खालीलप्रमाणे जागा भरावयाची आहे. कोणती जागा भरायची आहे ते बघूया. ग्रॅज्युएट टीचर एस टी डी नऊ ते दहा हे पद आहे. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता बी ते सी बी एड ही आहे. पदवीस विषय गणित असेल, स्त्री शिक्षिकेस प्राधान्य दिले जाईल. एक पदाची संख्या आहे. इच्छुक उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार बावीस टी I T परीक्षा प्रविष्ट उमेदवारांनी जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण इत्यादीसाठी पवित्र प्रणाली संकेतस्थळ प्रकाशित सूचनानुसार ऑनलाईन अर्ज करायचा आहे. मुलाखतीची तारीख पवित्र पोर्टलवरच बघायची आहे. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती मिळाली असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेट सोबत, तोपर्यंत धन्यवाद.